अजून विचार करून तिकीट द्या, नाहीतर चार खासदार गेले तुमचं.
कोणी बी असू द्या भाजपमध्ये, आम्हाला भाजपलाच मत द्यायचं नाही.
तुम्ही काय बी ठराव जरा वर तिथं बसून, जनतेनं ऐकाय नका का तुम्हाला? जनता बिघडली सध्या आता चालूला.
मोहिते पाटील भाजपमध्ये आलं तर त्या मोदीच्या फडणवीसच्या त्यांच्याच विचारात राहणार ना.
आम्ही कुणी का सांगा ना आम्हाला, आम्ही भाजपला मत देणार नाही.
अहो ते भाजपात जर गेलं तर आम्ही मत देणार नाही मोहिते पाटलाला. मोहिते पाटील जर भाजपच्या विरुद्ध उभा राहील तर आम्ही मत देणार.
हां, भाजपला मत देत नाही आम्ही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी देणार.
आणि तुमचे मोहिते पाटील भाजपात आहेत की?
आम्ही मत देत नाही.
भाजपनं मराठा आरक्षणासाठी काय केलंय?
बर, आणि त्यांनी सांगितलं निंबाळकरांनाच मतदान करायचं, करणार
नाही? नाही, भाजपला मतदान करणार नाही.
त्या खादर साहेबाला म्हणा तांदवडी गाव त्यांच्या ध्यानात आहे, इचरा तेवढं असं कुठं गाठ पडल्यावर ना
त्याच्या ध्यानातच नाही, त्यांना कोण मत द्यायला लागले हो?
म्हणजे अजिबात नाही,
फुले सुद्धा मिळणार नाही.
मोहिते पाटील भाजपनं उभं राहिली तर तरी बी नाही.
नाही देणार आम्ही, काय त्यांना कळलं नाही का मराठा आरक्षण चालू आहे ती काय ते आज केंद्रात गेलं.
2024च्या लोकसभेचे पडघम जोरात वाजतायत. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघामधून अनेक घडामोडी घडत आहेत. पवारांनी डाव टाकला होता, मात्र माढ्यातनं महादेव जानकरांनी युटर्न घेतला. मोहिते पाटील वेट अँड वॉशमध्ये आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी मात्र करमाळ्याकडून आपल्या प्रचाराला धूमधडाक्यात सुरुवात केली आहे. नेमकं माढ्यामधलं वातावरण काय आहे, लोकांना खासदारांच्या कामगिरीविषयी काय वाटतं आणि माढ्यात 2024ला काय होणार आहे? मी सध्या तांदूळवाडी गावामध्ये आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये येणारे हे गाव एका वेगळ्या कारणासाठी, एका वेगळ्या क्रांतीसाठी प्रसिद्ध असणारे हे गाव आणि या गावामधून नेहमीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या घडत आलेल्या आहेत. वेगवेगळे राजकीय मतप्रवाह या गावामध्ये आहेत. या गावातील लोकांशी थेट जाऊन मी बोलणार आहे, नेमकं माढ्यात काय चाललं आहे. इथं काही लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना मला त्या ठिकाणी बोलायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय चाललंय, काय राजकारण?
बरं आहे, बरं आहे. हाय हाय की हाय की.
कसं आहे नेमकं माढ्यातलं वातावरण?
माढ्याचं वातावरण बिघडलंय सगळं पाक.
कशाने बिघडलंय?
त्याला मत कोण देत नाही. ती चार खासदार जातील तुमचं.
हां,
अजून विचार करून तिकीट द्या, नाहीतर चार खासदार गेले तुमचं.
कशासाठी खासदार चार जाते?
जाते ते तसं तुम्ही काय बी ठराव जरा वर तिथं बसून, जनतेनं ऐकाय नका का तुम्हाला? जनता बिघडली सध्या आता चालूला.
की भाजपाचं तर सगळं काम चांगलं आहे.
किती हाय, आम्हाला आमचाच आहे माणूस, ती काय पारखा नाही, आम्ही त्याला निवडून दिला या. मागच्या वेळेला त्याचा आपण ऐकला, तर ह्या वेळेला ह्याने ऐकाय पाहिजे होतं थोडं मोहिते पाटलाचं नाग ऐकना. पण आम्ही मतदार बंधू म्हणा किंवा मतदार जे आहे ती का नाही, आम्ही कुणी का सांगा ना आम्हाला, आम्ही भाजपला मत देणार नाही.
का भाजपविषयी का राग आहे?
का राग आहे म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे म्हणला, ती स्वतःच्या सोयीनं राजकारण करायला लागले ते सगळं पुढारी.
सगळं पुढारी स्वतःच्या सोयीनं राजकारण करणार, कोण कसा वाचल, कसा काय करेल, काय नाही, ह्याच्यावर सगळं चाललंय त्यांचं. त्यामुळं आमचा आता विचारच करू नका मराठा माणसांचा तुम्ही.
तिकीट बदललं आणि मोहिते पाटलांना भाजपची उमेदवारी मिळाली तर
मग आम्ही आहे त्यांच्या मागं.
मग भाजपकडे कसं काय?
मग आता त्याचा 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 दावा होता ना, मोहिते पाटलांचा दावा आहे ना, बाबा आम्ही तुम्हाला आमदार निवडून दिला, खासदार निवडून दिला, मग आता का आम्हाला तुम्ही डावालताय बिनकामी, असं आहे हो. त्याच्या मागचा हेतू आहे आमचा काय
म्हणजे भाजपमधनं मोहिते पाटील असेल तर भाजप बरोबर आहे तुम्ही, आणि जर मोहिते पाटील नसतील तर
भाजप बरोबर आहे, आम्ही कुणालाच मत देणार नाही. ही गाव म्हणू नका तुम्ही, लय आहे ती अशी, नुसतं गावापुरतं म्हणू नका, अशी लोक लय आहेत, गप आहे ते, ती कुणाला बोलणार नाही, ती काय नाही, ती तुम्हाला बोलणार नाही, ती काय मत देणार नाही ती, असं आहे.
हां. पण कुणाला बघ, हे सगळी परिस्थिती लोकांची आशा आहे.
असे आहे, असे आहे.
हां, काय सांगसाल, काय चाललंय शेतकऱ्याची अवस्था काय आहे सध्याचं लोकसभेचं वातावरण माढ्यात काय आहे?
काय नाही, माढ्यात पाणी नाही, काय नाही, काय नाही.
बर.
कॅनलला कुठं पाणी आहे आता?
हम्म.
सगळं जळायला लागले पिकं, कोणाला पाणी प्यायला राहिलं नाही. आता शासन तर काय टँकर देणार आहे काय?
हम्म.
या आचारसंहिता आली, काय झालं, कोण देतं टँकर तर?
हे माढ्यातले खासदार तुम्ही गेल्या वेळेस तुम्ही कुणाला मतदान दिलं होतं?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
बर, मग काय त्यांची कामगिरी कशी आहे काय?
काय नाही, ते पुन्हा कवा इकडं आलंच नाही तर कवाच एकदा दिसलं सुद्धा नाही तर कुठं आहे तर काय माहीत आहे.
हां हां. ते तर म्हणतात मतदारसंघासाठी निधी आणलाय, विकास कामं केले.
कुठं आणला, कुठं गेला, पण आमच्या इथं काहीच नाही ना.
हम्म. मोदींचं काम चांगलं आहे.
काय नाही, काय नाही, मोदी नाही आणि काय नाही, काय नाही.
वर्षाला ते PM किसानचं 2000 येते ते.
आणि मग इथं आमचं पैसे वाढवतेत ना, GST.
हां
त्याला हॉटेलात जेवायला गेलं तर दोघं जण जेवलो, 500 रुपये बिल झालं.
हां
त्यात साडेबारा रुपये म्हणजे आम्हाला 25% GST त्या बिलावर आला आहे.
हां.
नुसतं जेवलं तरी. काय मोदीचं काम चांगलं आहे?
हम्म. भाजपला यावेळेस मत देणार नाही का मग?
नाही.
बर. मोहिते पाटील भाजपात असल्यावर
अजिबात. कोणी बी असू त्या भाजपमध्ये, आम्हाला भाजपलाच मत द्यायचं नाही.
भाजपलाच द्यायचं नाही. बर, म्हणजे मोहिते पाटील भाजपाला असले तरी नसले तरी.
तरी सुद्धा नाही, तरी मोहिते पाटील भाजपमध्ये आलं तर त्या मोदीच्या फडणवीसच्या त्यांच्याच विचारात राहणार ना.
हम्म हम्म.
त्यामुळं आपण कसं मत देणार त्यांना? नाही देणार.
हे महादेव जानकरांची चर्चा होती, आता जानकर गेलं महायुतीकडंच. आता काय नेमकं माढ्यातनं कोण तुम्हाला वाटतंय?
आता कोण देतील ते देतील, अजून तरी काय त्यांचंच पक्क नाही तर आपण काय करणार?
बर, आता आपलं पक्क आहे.
आपलं पक्क आहे, भाजपला मत द्यायचं नाही.
ही लोकांची मानसिकता आहे, आपलं पक्क आहे भाजपला त्या ठिकाणी लोकांचा, ते शेवटी मतदार राजा आहे. नमस्कार, काय सांगचाल, माढ्यात तिढा आहे, माढ्याचं राजकारण वेगळ्या वळणावर आहे.
नमस्कार. माढ्याचं राजकारणाचा विषय सोडून द्या, पण आता सध्या महाराष्ट्रात भाजप सरकारनं शेतकऱ्यावर अन्याय केला आहे.
हम्म.
कारण ज्या टायमाला महाविकास आघाडी सरकार होतं त्या टायमाला दुधाला दर 30 ते 35 रुपये दर होता.
आता चालूला 2-4 महिने झालं 25 रुपये दुधाला दर आहे.
आज झाला 24.
हां, आज 23 म्हणजे दर दराने खाली आणणार आणि शेतीमालाचा दर बी वाढलेला नाही. ह्याने काय केलं आहे, पेट्रोल डिझेलचा दर वाढवलं, शेतकऱ्याच्या मालाचा दर कमी केला आणि वरनं GST जी वस्तू ह्याने कर लावला ती शेतकऱ्याच्या बोकांडीच कर आहे. ती काय तुम्ही व्यापारी वर्ग कोण भरत नाही किंवा कुठला आदेश ही भरत नाही. तुम्ही जी GST लावताय ती शेतकऱ्याकडूनच घेताय. शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला GST, दुकानात जर औषधाची बाटली घेतली तर ती दुकानदार त्याच्या औषधाची किंमत अधिक GST लावते. ठिबक सिंचनाचा बंडल आला तर त्याला GST लावते. म्हणजे हे पैसे कोणाकडून जाते? ते शेतकऱ्यांना जाते. म्हणजे भाजप नुसतं फसव्या घोषणा करते आणि शेतकऱ्याच्या विरोधात सगळं निर्णय घेते. त्यामुळे इथून पुढच्या काळात आमची तर मानसिकता भाजपला मत देण्याची नाही.
तुम्ही नेमकं गावातलं राजकारण, माळशिरस तालुक्याचं राजकारण, तुम्ही
माळशिरस तालुक्याचं राजकारण जर म्हणलं तर हे तर सध्या सगळं मोहिते पाटलाचं चालतं. आणि मोहिते पाटला अहो ते भाजपात जर गेलं तर आम्ही मत देणार नाही मोहिते पाटलाला.
मोहिते पाटील भाजपात असल्या हां.
मोहिते पाटील जर भाजपच्या विरोधात उभा राहील तर आम्ही मत देणार. भला अपक्ष राहू द्या किंवा मराठा समाजाकडून जर त्यांनी उमेदवारी दिली तर आम्ही 101% त्यांच्या पाठीमागं राहू. पण मराठा समाजाच्या विरोधात जर गेलं तर आम्ही त्यांना सुद्धा मत देणार नाही,
म्हणजे मोहिते पाटलांना भाजपची उमेदवारी असली तरी नाही मत, आणि निंबाळकर असल्यानंतर आता
तरी मत देणार नाही आम्ही. कोण भाजपतर्फे कुठलाही उमेदवार असला तर मत ही भाजपला आम्ही देणार नाही.
देणार.
मराठा समाजासाठी जर एखादा उमेदवार म्हणला आम्ही तुमच्या बाजूने उभा राहतो आणि जर तुमच्या मागण्या आम्ही विधानसभेत किंवा ह्याच्यात मांडतो तर त्याला आम्ही पाठिंबा देऊ, पण भाजपला मत ही देणार नाही आम्ही.
तर हा राग लोकांचा त्या ठिकाणी दिसून येत आहे. काय सांगचाल?
मी शोकता तांदूळचा. हां, आम्ही जरांगे पाटला मागं आहे, बाकीचं मला का माहीत नाही.
हां, बर, जरांगे पाटलांच्या माग आहे.
हां, भाजपला मत देत नाही आम्ही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी देणार. बाकी विषय म्हटला
बर, आणि तुमचे मोहिते पाटील भाजपात आहेत की?
आम्ही मत देत नाही.
बर, तरी बी नाही देत,
शेवा पुत्यापाशी मी शेवा करतो, नाही देणार नाही.
देणार नाही. इथं काही तरुण युवक मित्र आहेत. असू द्या, कुठला आहे तुम्ही? असू द्या, भाळवणी मतदारसंघात येतच की. भाळवणी काय लांब आहे काय तेव्हा? काय गप्पा मारू, काय राजकारण. कुठला आहे तुम्ही?
भाळवणी.
भाळवणी मतदारसंघात आहेच की आपल्या.
हाय गे.
काय सांगचाल भाळवणी माढ्यातलं काय नेमकं वातावरण? जाऊ दे, काय विकास झालाय का आपल्या गावाचा, मतदारसंघाचा?
काय सुद्धा झाला नाही का.
काय सांगताल आता 2024 ला शेवटी लोकशाही एका मतात बदल पाहिजे.
बदल पाहिजे, बदल बदल करायचा.
कुणाच्या रूपाने बदल करायचा?
बदल करायचा, चांगला माणूस बघायचा.
कोण आहे चांगलं मग
काय आता बघायचं.
बघायचं? बर, काय करता तुम्ही?
शेती.
शेती. कशा शेती?
शेती आहे बरी, पाणी नाही जळायला लागलंय ऊस.
बर, मग पाण्यासाठी काय केलंय नाही लोकप्रतिनिधींनी काम? काय पाणी?
काय केलंय, पाणी आलं नाही अजून. 20 तारखेला यायचं होतं, आता 1 तारीख म्हणते ती, 1 तारखे 10 तारीख केली.
बर बर बर, जळायला लागले.
जळायला लागलंय ऊस 2-3 एकर, काय करायचं सांगा तुम्ही.
तर ही लोकांच्या मध्ये जे आहे त्या लोकांच्या मधल्या भावना आहेत. हा, नमस्कार बाबा, का गप्पा मारूया नुसत्या आपण. या हे लोक त्या ठिकाणी बोलतायत, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत. नमस्कार, काय सांगचाल?
नमस्कार.
हे सगळं महाराष्ट्रातलं राजकारण बघताय, माढ्यातलं बी राजकारण बघताय, नेमकी काय परिस्थिती आहे लोकांमध्ये, काय आहे नेमक्या चर्चा आहे, तुमचं काय मत आहे?
आमचं काय मोहिते पाटलाकडे जाईल ना.
भाजपमध्ये असले मोहिते पाटील तर
मोहिते पाटील कुठं का जायना, आम्ही तिकडे जाणार.
हां तिकडे जाणार, पण ते भाजपनं तर उमेदवारी आता दिली नाही की त्यांना,
ती पुन्हा शेवट कळते की कुणीकडे जाणार काय हे.
पण ते लढायचं तर आता काय ठरलं नाही अजून मोहिते पाटलांचं.
त्या त्यांनी कवा का सांगा ना आमच्याकडे जावा, आम्ही तिकडे जाणार.
समजा नाही लढले तर
नाही ती सांगते ना आम्हाला इकडं जावा तिकडं जावा, आम्ही जाणार तिकडं.
सरकारवर खुश आहे का आता?
चांगलं आहे सरकार, काय झालं
बर, काय काय केलं चांगलं आहे म्हणल्यावर सांगा, ही सगळी चांगलं नाही म्हणत होते, काय काय चांगलं?
चांगलं नाही? मी ही मराठीचं आरक्षण हे दिलं नाही म्हणून चांगलं नाही म्हणते ती.
बर,
पण 70 वर्ष तेव्हा काँग्रेस का झोपलं होतं कसं मराठ्याला आरक्षण नाही द्यायला.
हम्म हम्म
मग आता 10 वर्षात लगे आरक्षण मिळतं का त्याला? काय ते उठा ठेवू असणार, कायदा आहे त्याला, काय आहे लाख भानगडी आहे त्या.
बर,
तर लगेच होलं म्हणून का लगेच मिळलं का?
ही लोकांच्या मधल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या लोकांच्या मधल्या प्रतिक्रिया आहेत. आणखी काही तांदळवाडी गावातील त्या ठिकाणी लोक आहेत. नमस्कार, काय सांगचाल माढ्यातलं नेमकं काय वातावरण आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार नमस्कार. माढ्यात सध्या गोंधळाचं वातावरण आहे.
कशाचा गोंधळ आहे?
<laughs> सध्या मतदारसंघातून मागणी आहे उमेदवाराची मोहिते पाटलांची.
बर,
अद्याप मोहिते पाटील काही निर्णयाप्रती येत नाहीत, त्यामुळे थोडंसं गोंधळाचं वातावरण आहे. लोकांना अपेक्षित आहे मोहिते पाटलांनी उभं राहणं.
निर्णय घेतील का मोहिते पाटील?
100% त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे, कारण आज जिल्ह्याची आणि या माढा मतदारसंघाची गरज आहे.
हां,
मोहिते पाटलांनी निर्णय घेऊन 100% निवडणूक लढवायला पाहिजे. 100% लोकांचा प्रतिसाद त्यांना 100%.
निर्णय नाहीच घेतला मोहिते पाटलांनी आणि निंबाळकरांचंच काम करायला सांगितलं तर तुम्ही सगळे करणार का?
नाही नाही, अजिबात नाही करणार आम्ही.
नाही करणार.
नाही, कारण गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली रणजितसिंह निंबाळकरांचं काम केलं.
का निंबाळकरांचं काम का नाही करायचं?
अगदी पळून सगळ्या माढा मतदारसंघात सांगोला भागात आम्ही त्यांचा प्रचार केला.
हां,
पण जसे निवडून गेले तसे अद्याप इकडं आम्हाला तर नाही नाही, पण सर्वसामान्य जनतेला सुद्धा कुठं गावात तांदळवाडी ही जवळजवळ 6000 मतदारसंख्येचं गाव आहे, एकदा सुद्धा त्यांनी इकडं प्रवेश केलेला नाही.
म्हणजे मोहिते पाटलांनी सांगितलं तरी यावेळेस नाही.
नाही नाही, मोहिते पाटलांनी सांगितलं स्वामी आम्ही त्यांना मतदान करणार नाही.
तर ही जे लोकांच्या भावना आहेत त्या लोकांच्या भावना त्या ठिकाणी एक तरुण युवक मित्र आहेत, त्यांना काय सांगचाल? एक तरुण म्हणून माढ्याचा तिढा आहे, माढ्याचं राजकारण आहे, काय वाटतंय आता माढ्यात काय व्हायला पाहिजे?
भाजपला मत न करण्याचा निर्णय घेतला आहे गावाने सगळ्या.
का, कशासाठी?
मराठा आरक्षण,
बर,
त्यासाठी भाजपला मत न द्यायचा निर्णय घेतला आहे. आणि दुसरं एक स्थानिक उमेदवार पाहिजे सोलापूर जिल्ह्यातला.
तर तुम्ही तिकडे गेला होते मान खटावाले, आमचा स्थानिक आहे म्हणल्यावर.
होता की गेल्या वेळेस त्यांना दिला होता चान्स, आता मग इकडे सोलापूर जिल्ह्याला चान्स.
हां हां, तर ही लोकांच्या ज्या भावना आहेत त्या लोकांच्या भावना त्या ठिकाणी येत आहेत. आणखी काही लोक त्या ठिकाणी आहेत. नमस्कार, काय सांगचाल?
नमस्कार.
माढाचं राजकारण आहे, एकूण महाराष्ट्राचं राजकारण बघताय,
माढ्यात मोहिते पाटलांना तिकीट द्यायला पाहिजे होतं.
दिलं नाही की आता?
नाही दिलं तर मग त्यांनी दुसरं तिकीट घ्यायला पाहिजे महाविकास आघाडीतनं.
बरं, मोहिते पाटलांनी तिकीटच नाही घेतलं तर?
नाही घेतलं तर भाजप सीट येणार, कसं येणार सांगा की. त्यांच्या पाठिंब्यावर तर मागच्या वेळेस 1 लाख मताचा लीड मिळालं होतं.
मोहिते पाटील हे आता माध्यमातून बातम्या द्या, रणजित दादा काय तर मुंबईमध्ये आहेत.
रणजितदा मुंबईमध्ये आहेत बरोबर आहे, पण मतदार मतदान करणार आहे ना.
बर, म्हणजे समजा मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी समजूत निघली आणि लढायचं कॅन्सल केलं तर तुम्ही भाजपला नाही मतदान करणार का?
नाही करणार.
कशासाठी?
भाजपनं मराठा आरक्षणासाठी काय केलं आहे?
बर.
आरक्षण देतो म्हणून आतापर्यंत सगळे लोक हे करून ठेवलेत ना सगळी. आरक्षणचा मुद्दा आहेच की.
पण हे केंद्रातलं एवढं मोठं मोदींच्या याच्याखाली नेतृत्वाखाली सरकार चालू आहे, शेतकऱ्यांना 2000 रुपये येतात शासनात.
इकडं पैसे 18 कट करून घेतलं जातं GSTमधलं, 12% 18% GST cut करून घेऊन 2000 रुपयेच गाजर दाखवलं जातं आहे.
निंबाळकरांचं काम ते म्हणतात पाण्यासाठी मी खूप मोठा संघर्ष केला आहे.
आलंच नाहीत अजून इकडं. इथं जाहीर सभा झाली ती बाबा उमेदवार म्हणून पहिल्या सुरुवातीला 19ला जे उभा राहिले होते त्यावेळेसपासून आत्तापर्यंत ते आलेच नाहीत गावात.
हां हां,
त्यांनी दाखवू द्या कुठं आलेत गावात म्हणून.
गावासाठी काय विकास निधी का?
काय केलं आहे? काहीच केलं नाही.
म्हणजे मोहिते पाटील जरी सांगितलं तरी यावेळेस काम नाही करणार.
नाही करणार.
नाही का? तर ही लोकांच्या भावना आहेत. नमस्कार, काय ही वातावरण सगळं चालू आहे निवडणुकीचं, काय माढ्यातलं सगळं तुम्ही बघताय, तांदळवाडीकरी म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. होय, तांदळवाडीकर म्हणून आम्हाला मोहिते पाटलांचं सीट असावं असं आम्हाला वाटतं.
पण ते आता दिली नाही उमेदवारी,
त्याच्यासाठी काय तर होईल, प्रयत्न करतील वरिष्ठ पातळीवरून.
मग कुठं वरिष्ठ पातळीवरचा प्रयत्न नाही झाला आणि जर मोहिते पाटील नाही लढले तर मग?
आम्ही त्यांच्या पाठीशीच राहणार.
बर, आणि त्यांनी सांगितलं निंबाळकरांनाच मतदान करायचं, करणार
नाही नाही, भाजपला मतदान करणार नाही.
का? भाजपला का नाही?
<laughs> नाही करणार. <laughs> नाही, भाजपला मराठा आरक्षणाचा मेन विषय आहे.
कशासाठी नाही? काय तर असेल की त्याचं. बर.
आमच्या आज एवढे मोठे मुलं शिकून 1-2 टक्क्यासाठी बाहेर निघले जातात, ह्याच्याबद्दल आम्ही भाजपवर नाराज आहे.
हम्म हम्म म्हणजे मोहिते पाटलांनी समजा लढायचं कॅन्सल केलं, मोहिते पाटलांनी सांगितलं तरी तुम्ही मतदान नाही देणार?
नाही देणार, भाजपला मतदान नाही देणार.
नाही देणार. मोहिते पाटलांनी काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय? भयानं आता फिरत्या ते, ह्या 2 दिवसात थोडं वातावरण शांत झालंय, काय हे मोहिते पाटलांनी काय करायला पाहिजे?
हो, मोहिते पाटलांनी. होय,
हां, तुम्हाला काय वाटतंय मोहिते पाटलांचं? तुम्ही आता कार्यकर्ता दिसताय गावात, हां, मतदार आहे, अनेक वर्षापासून गावामध्ये आहे, काय करावं वाटतंय मोहिते पाटलांनी?
हो, कार्यकर्ता नाही आम्ही, पण एक मतदार आहे. हां हां, हो, मोहिते पाटलांनी त्यांनी काय करायचं ते केलेलंच आहे की त्यांच्या ज्या काय आम्हाला जे काय सुविधा दिल्या आहेत आमच्यावर त्यांनी
ते नाही, आता माढ्यातनं लढायला पाहिजे का नको आहे मोहिते पाटलांनी?
लढायला पाहिजे.
भाजपनं नाही केलं तर
त्यांनी स्वतंत्र लढलं तर चालतंय.
स्वतंत्र लढायला.
हो.
तर ह्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या प्रतिक्रिया लोकांच्या मधून त्या ठिकाणी येत आहेत.
त्या ठिकाणी अजून काही या गावामध्ये चौक आहे. इकडं बरीचशी तरुण युवा मंडळी जी आहेत ते तरुण युवा मंडळी त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्याशी आपण त्या ठिकाणी जाणून घेऊया. रस्त्याच्या पलीकडील बाजूला खरं तर एक लोकांचं मत येते, मराठा आरक्षणाचा काय विषय आहे त्याच्यावरून त्या ठिकाणी लोक बोलतायत. त्या ठिकाणी रस्त्यात जाता जाता इथं मोटरसायकलवरती त्या ठिकाणी यांच्याशी आपण बोललो. नमस्कार, काय सांगचाल माढ्यातलं राजकारण तुम्ही बघताय, उद्या लोकसभेला त्या ठिकाणी तुम्हाला मतदार म्हणून मतदान करायचं आहे, काय विचार करताय?
तसा अभ्यास भरपूर आहे ती चांगल्या वृत्तीतनं तिकडेच हे होणार आहे हो.
हां, कुणीकडे होणार आहे?
माढ्या तालुक्यातलं म्हणजे ज्या हे आहे ती सक्सेसपणा तिथंच राहणार.
कुठं?
जरांगे पाटीलच ना.
जरांगे पाटील.
हां.
काका कुठं गेलता?
दूध वाढायला.
दूध वाढायला गेलता काय?
हां.
कसं आहे दुधाला दर फिर?
दुधाला दर काय, म्हशीला आहे 45, गाईला आहे 28, 29, 30.
हां, परवडत आहे ह्याच्यात?
आता काय करायचं मग, काय घरी बसून द्यायचं का मग?
बरं, कसं आहे आता हे राजकारण, हे लोकसभेचं काय माहीत असेल तुम्हाला?
काय माहीत नाही राजकारण म्हणते ते अपक्षमधनंच उभा राहिले ते, मग आता काय मोहरले बात मोहरं.
हे शरद पवार त्या ठिकाणी होतं, शरद पवारांचं त्या ठिकाणी राजकारण होतं, काय नेमकं तुम्हाला वाटतंय?
नेमकं आता काय ह्यावं, काय हे आरक्षण भेटल्याशी माणसाचा कल आहे जास्ती तिकडं.
बर,
काय माणसं सांगू शकत नाही ते आणि बोलूच शकत नाही ते.
हे शरद पवार अजित पवार फुटून गेले ते ती काय नेमकं
नेमकं मग त्याच्यामुळेच खेळी झाली ना सगळी.
हे बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे सगळं,
अजितदादा गेलेलं बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बर, हे भाजपचं सरकार.
भाजपचं सरकार काय ते आता काय चालू ठेवलं या तिकडवरच नेणार आहे ते की.
हां हां,
आणि बरं दुसरं जर सरकार आलं तर त्याला द्यावं लागणार आहे ना, आम्ही करून ठेवलं आहे म्हणणार आहे.
बर, हे आरक्षण मिळायला पाहिजे.
आरक्षण भेटलं पाहिजे.
बर, हे मोदीच 2000 येतात का नाही?
येते ते बरं.
बरं आहे का मग?
मग आता काय करायचं,
बर
4 दिवस तेवढंच कसं तरी आपलं चांगलं निघतं ते.
बर, परत ना दुधाला दर हाय
दुधाला दर हाय येत, ह्याच्यावर काय कमी बी नाही जास्त, उलटा कमी होईल आणखी.
आणखी कमी होईल काय? अजून तरुण युवक माझ्या काय सांगताल हे महाराष्ट्राचं राजकारण, माढ्यात आता लोकसभेची निवडणूक येणार आहे, हे होणार आहे.
जरांगे पाटलाशिवाय विषय काय इथला येत नाही.
हां,
आणि विषय एवढा जेवढं तुम्ही म्हणताय ते 2000 4000 जे मोदी सरकार सोडते त्याच्यावर एवढा एक विषय आहे की GST एवढा खर्च वाढला आहे की त्या गोष्टीनं एरिया ठिकं जर घ्यायचं म्हणलं तर शेतकऱ्याला आता 300 रुपये रेटनं ठिकं घ्यावं लागते. जमिनीत आता चालूला पाणी नाही, दुष्काळ परिस्थिती आहे. अजून माढा लोकसभा दुष्काळ परिस्थिती म्हणून जाहीर झाला नाही, म्हणजे सोलापूर जिल्हा.
बाहेर सगळीकडे दोन दोन वेळा अनुदान मिळून गेलं आहे त्या गोष्टी.
आम्हाला 2 महिने झालं ते दुधाचं 5 5 2 आहे का, आम्ही कागद काढून काढून पाक घायला आलो, कागद कागद काढून 2 वेळा कागद वर पाठवले, तिथून संस्थेनं माघारी पाठवले. कारण काल मी चेअरमनला रुपया मिळाला नाही, हाणला विचारा अजून मिळाला सुद्धा नाही.
अनुदान मिळालं नाही तुझं?
ही नुसतं भाजप चोर बाजार आहे, नुसतं भाजप सरकार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
दुधासाठी प्रसिद्ध असणारं गाव आहे, काय परिस्थिती आहे?
लय अवघड आहे.
हां, काय अवघड आहे?
1700 रुपयाला पोतं घ्यावं लागते आणि
हां
शासनाचा दर आहे
5 रुपयानं अनुदान काढतो म्हणून कागद गोळा करायला नाही तिथनं गोळा केली आणि ह्यानी काय करायची एका डब्यात नेऊन टाकली ती.
हां हां
तर भाजीची आवड नाही आम्हा लोकाला, आवड नाही.
भाजपची आवड नाही,
आणि शेवटी आरक्षण मिळल्याशिवाय तर यांना मतच नाही आमचं.
हां, कोण दिलं आरक्षण?
नाही दिलं तर असंच ना का दिलं, त्यांची ताकद कुठं राहते तर आम्ही थांबणारच आहे.
हां, बर. माढ्यात कोण असायला पाहिजे माढा मतदारसंघाचा प्रश्न सोडवायला?
प्रश्न सोडवायचा आता म्हणजे ह्याच्या मागं सोडवलं नाही, आता देऊन तर काय फायदा आहे हो?
हां,
हे पेंटिंगच पाडलं ना यांनी.
बर.
त्या निंबाळकर खासदार आहेत साहेब, त्यांना विचारा.
म्हणजे तुमचं मत नेमकं काय आहे?
लिंबाळकराला तर नकोच आहे आमचं म्हणणं आहे.
कशासाठी?
कधी येतच नाही आमच्या तालुक्याला आणि जिल्ह्याला, तर कशाला पाहिजे त्याला?
हां, 5 वर्षाला आलं नाहीत का?
नाही आलं नाही का एक दिवस आलं नाही,
बर.
इकडे साहेब, इकडे इकडे.
मग कशाला पाहिजे त्याला?
तर हां,
त्या खासदार साहेबाला म्हणा तांदवडी गाव त्यांच्या ध्यानात आहे, विचारा तेवढं. असं कुठं गाठ पडल्यावर ना तांदवडी गाव आहे म्हणून विचारा त्यांना.
बर बर बर.
हां,
त्याच्या ध्यानात तर आहे का ही तांदवाडी
तांदवडी आहे म्हणून
हां
माळशिरस तालुक्यातलं शेवटचं गाव आहे,
विचारा तेवढं.
हां, ध्यानातच नाही
त्याच्या ध्यानातच नाही, त्यांना कोण मत द्यायला लागले हो?
म्हणजे अजिबात नाही.
फुले सुद्धा मिळणार नाही,
मोहिते पाटील भाजपनं उभं राहिली तर तरी बी नाही.
नाही देणार आम्ही. काय त्यांना कळलं नाही का मराठ्याचं आरक्षण चालू आहे ती?
हम्म
काय ते आज केंद्रात गेलं तर
हम्म
मोहिते पाटील असो कोण असो, त्यांना लेवल माहीत आहे का नाही आरक्षणची?
हम्म.
मग त्यांनी काय पण त्यांनी मुद्दा मांडला नाही मोर.
काय सांगचाल नेमकी परिस्थिती काय आहे?
आमच्या गावात तर जरांग्याचा वार आहे चालूला.
बर.
अख्ख्या तालुक्यात असा बोर्ड नाही कुठं कुठे इथं प्रवेशबंदीचा, पण आमच्या गावात आहे.
हां,
त्यामुळे जरांगे पाटील जे म्हणतील तेच आम्ही करणार, 100% तेच करणार.
तेच आपण करणार आहे. तर ही सगळी एकूण लोकांच्या ज्या भावना आहेत त्या लोकांच्या भावना आहेत. अंतरवाली सराटीला काल बैठक झालेली होती आणि तांदळवाडी गावामध्ये त्या ठिकाणी जेवढं त्या ठिकाणी मी फिरतोय, मनोज जरांगे जे सांगतील तो आमच्या गावाचा निर्णय असेल. आणि अशा अनुषंगानं खरं तर 2024च्या लोकसभेचं रणांगण आणखी पुढं आहे, मात्र तोपर्यंतच याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दाही त्या ठिकाणी महत्त्वाचा त्या ठिकाणी फॅक्टर ठरणार आहे. अनेक घडामोडी त्यातून घडणार आहेत. आणि गावामध्ये कुठेही गेलं तर जे तरुण युवक आहेत, जी काय मंडळी आहेत, ते मनोज जरांगे जो आदेश देतील त्यानुसार आम्ही पुढे त्या ठिकाणी काम करू. सध्या पक्ष आम्हाला कोणताच महत्त्वाचा नाही, मनोज जरांगेंची भूमिका हीच महत्त्वाची आहे आणि त्यानुसार आम्ही काम करणार आहे. हे पाहणं खरं तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये पुढे येतो आहे आणि लोकांच्या भूमिका आणि यावर ते नेते मंडळींच्या भूमिका काय असणार आहेत त्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपणाला ठरणार आहेत. आपणाला काय वाटतं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.